Toss and decided to bowl first. मॅचला सुरुवात, फुल टॉस बॉल, पहिलाच बॉल चार रन. वा, दिमागदार फटका आहे. एका बाजूला कालच्या दिवसातील दोनच्या दोन मॅच जिंकत असताना पॉइंट टेबल वरती टॉपला आहे, तर दुसऱ्या बाजूला एक जीत एक पराजित. बॅटर बाद. आणि परत आता मात्र जर पाहायला गेलं तर इथे सर्वांच्या माध्यमातून आक्रमण केलंय. ही मॅच महत्वाची असेल. सावी वॉरियर्स या टीम साठी देखील मॅच महत्वाची आहे. इथून जर जिंकले तर क्वालिफायरचे जे रेस आहे त्याच्यामध्ये बनून राहू शकतात कदाचित सावी वॉरियर्सचा संघ. आणि या मॅच मध्ये जर तुम्ही पाहायला गेलात तर पहिले दोन मॅच जिंकलेत म्हणजे रियांश फायटर्स या टीमला मात्र इथे अनिवार्य नाहीये मॅच जिंकणं, पण तो पॉईंट टेबल मध्ये जर टॉपला राहायचंय, ही मॅच जिंकली किंवा पराजित झाली तरी सुद्धा समीकरण तेच राहील, कारण पॉईंट टेबल मध्ये अग्रस्थानी असू शकणार. आणि नक्की स्त्रीला जर तीन ला तीन चौकार आले सर्वेच्या बॅटमधून तर आरकेश डोरलेकर यांच्याकडून पाचशेचा कॅश प्राईज दिलं जाईल, परंतु त्याच्यासाठी तीन ला तीन चौकार ठोकावी लागते. शेवटचा बॉल आहे पहिल्या ओव्हरमध्ये. इथे मात्र सिंगल घेतले जाते. सहानुभूतीवाला क्रिकेट आहे. पंधरा रन झालेत ओव्हर नंतर. आपण रियांश फायटर्सच्या जर समीकरणाचा विचार केला, मॅच जिंकली पराजित झाली फरक अजिबात पडणार नाही, कारण पहिल्या दोन मॅचेस चांगल्या रनरेटने देखील ते जिंकलेत. सो ही मॅच खूप महत्वाची असेल ना, इथे कुठेतरी चांगले, पण तो प्रतिस्पर्धी जो संघ असेल त्या संघाला मॅच जिंकणं खूप महत्वाचे आहे. Do or डायची मॅच आहे.
तुला जायला लागेल.
Short of length, short of length, दोन रन्स मात्र मिळून जातील. आणि श्रीनी जे बॉल टाकले होते कदाचित ते शक्य नव्हते मोठे स्ट्रोक खेळण्यासाठी. अगदी त्याच्या पैठण्यामधून सर्वेच्या जे बॉल टाकले गेले. इथे शॉर्ट ऑफ लेंथ, चार रन्स मिळत आहेत. चौकार आलाय. दोन संघ बलाढ्य आहेत. पुन्हा शॉर्ट ऑफ लेंथ, याही बॉलवरती आक्रमण चढवलंय. वा, सिद्धू पाजीच्या बॅटमधून आक्रमकतेचा हा स्ट्रोक आला, चार रन्स मिळत आहेत. सावी वॉरियर्स विरुद्ध रियांश फायटर्स हे बॅटल मैदानाच्या आतमध्ये आपण बघतोय. पुन्हा शॉर्ट ऑफ लेंथ, याही वेळेला बॉल मात्र आक्रमकतेनं चाललाय. वाह भाई वाह, ये बडे मियां तो बडे मियां, लेकिन छोटे मियां भी सुभान अल्लाह. काय दर्जेदार बॅटिंग, क्लास बॉल आहे. देखील मॅच जय बोले विरुद्ध एलपी बॉईज. आपण तयार राहायचं, या पुढची तुमची मॅच असेल.
इथे चांगला बॉल टाकला, चार रन्स मिळालेत. खूप सारे रन्स आपण बघतोय या ओव्हरमध्ये. कालच्या दिवसामध्ये विकेट घेणारा एक चांगला बॉलर ठरला होता, तो आजच्या दिवसामध्ये कुठेतरी एक्सपेन्सिव्ह ठरलाय, महागडा ठरलाय. थर्टी फोर रन्स, चौतीस रन स्कोर कार्ड वरती. आक्रमण चढवलंय सर्वेश नाटेकर. अशा माध्यम पुढचा बॉल आहे, चेंडू पडल्यानंतर यावेळेला चांगलं क्षेत्ररक्षणाचा नजारा पेश केलाय. कमालच्या यावेळेला फटकेबाजी, दोन रन्स मिळतात. सर्वेश नावाचं वादळ गोंगावतंय मैदानामध्ये, त्या वादळाला शांत ठेवावं लागेल. खोलवरचा बॉल याही वेळेला आक्रमकतेनं खेळले. ही मॅच जिंकणं खूप महत्वाचं राहणार आहे. पुढचा बॉल, चेंडू पडल्यानंतर बाहेरच्या बाजूला. सर्वेशने या मॅच मध्ये आतापर्यंत चांगलं सेन्सिबल क्रिकेट खेळलंय, परंतु इथे मात्र रन्स मिळणार नाही. कमालची बॉलिंग, चांगला कमबॅक आहे. Nice bowling. Score card forty eight. चौदा रन्सच खर्च केलेत या ओव्हरमध्ये. दोन मध्ये चौतीस होते, त्याचबरोबर या सहा मध्ये चौदा. मी तर म्हणेन चौदा रन्स मात्र या मैदानामध्ये तुम्ही वीस रन्स देखील चेस करू शकाल. अशा प्रकारचे बॅटिंग मैदान आहे. रन्स होऊ शकला असता. यापुढची मॅच एलपी बॉईज विरुद्ध जय बोले. सो बोथ कॅप्टन रिक्वेस्ट आहे, आपण गायबाचा टॉस करतोय. टोटली दोन रन्स, शेवटचं षटक आहे.
या बॉलवरती देखील एक क्लासिकल स्ट्रोक आहे. प्युअर क्लास दर्जाचा स्ट्रोक आपण पाहिलाय. चार रन्स मिळत आहेत. शेवटच्या ओव्हरमध्ये देखील आक्रमण चाललंय. लेगस्टंपच्या बाहेरचा बॉल आहे. एक चार रन्स मिळतील. या बॉलवरती देखील अगदी सरळ रेषेत तीर के तरह सीधा चार रन. वाह, कमालचे एफर्ट्स दिलेत या ठिकाणी बॅटर्सने. सिक्स्टी फोर, चौसष्ट रन्स. याही वेळेला चांगलं आक्रमण आहे. चार रन्स मिळतात. सुरेख बॅटिंग. सावी वॉरियर्सचा संघ कमबॅक करतोय. त्यांना माहिती आहे ही मॅच जिंकायची आहे आणि नक्कीच त्या ठिकाणी पाहायला गेलं तर एफर्ट्स दिलेत बॅटर्सना. ओ, क्लास बॉल आहे, सुपर बॉल. अंपायरकडे थोडी चर्चा करतायत. It's a fair delivery आहे का? So no argument, umpire decision will be last decision. Argument नको आहे, पंचांचं डिसिजन शेवटचं राहील. फोर झाले, टार्गेट सेव्हन्टी फायचं असेल. पंच्याहत्तर चोवीस मध्ये करायचे आहेत. सो या संपूर्ण स्पर्धेसाठी आपल्याला खऱ्या अर्थानं जे पुरस्कार ते लाभलेले आहेत अशा
हम्म.
सेव्हन्टी फायचं टार्गेट आहे, पंच्याहत्तरचं टार्गेट. श्री संकुलकर पहिला क्लास बॉल टाकलाय. वैभवनं गोलंदाजीला सुरुवात केली. पहिलं षटक आपण सर्वेच्या माध्यमातून पाहिलं कालच्या दिवसामध्ये. आता स्ट्रॅटेजी बदलली. आता वैभवला मात्र पहिलं षटक टाकण्यासाठी दिलंय. एक चांगला बॉलर तो देखील राहिलाय. वैभव आहे, राज आहे त्या संघाकडे. सर्वेश सारखा आक्रमक बॉलर राहिलाय. हा क्लास बॉल टाकलाय. हो, किती रन्स आहेत? चार रन. वाह, स्त्री है तो सब कुछ मुमकिन है, खिलाड़ी कर सकते इसका. ओ, याही वेळेला आक्रमक स्ट्रोक आहे. देखणे स्ट्रोक आपण बघतोय, श्रीच्या बाट मधून आलाय. जबरदस्त batting, what efforts, outstanding magnificent stroke. याही बॉलला चुंबेश्वरी फटका, याला म्हणतात प्युअर क्लास. ही स्ट्रेंथ आहे खेळाडूची.
आणि याच फटक्यांसाठी ओळखला जाणारा हा फलंदाज श्री संकुलकर आहे. पुन्हा एकदा गेंद फेको और भाई तमाशा देखो. ये खिलाड़ी ना भाई ना गेंदबाजी गलतियां ना करने के बल्लेबाज श्री तो बड़ा मंजा हुआ खिलाड़ी है. क्या बल्लेबाजी बीच मैदान में हमें देखने को मिल रही है. ये भी गेंद सीधा गोली के रफ्तार से जाती हुई गेंद सीधा सीमा रेखा पर चार रन. सुपर. एक ओवर के खात्मे के बाद कुल मिलाकर रन संख्या इक्कीस बन चुके हैं. एकवीस रन झालेले आहेत. पहिल्या ओव्हरमध्ये पंच्याहत्तरचा तुम्हाला पाठलाग करायचा आहे. अठरा बॉलमध्ये चोपन्न रन्स पाहिजेत. त्यापुढची मॅच असणार आहे जय भोले विरुद्ध एलपी बॉईज. एकवीस झालेत, अठराला चोपन्न पाहिजेत. आणि तिथे करीमी मामला बघायला मिळू शकेल. श्री डेंजर झोनला आहे, डेंजर एंडला आहे. जर डायरेक्ट हिट असता तर ही मी विकेट नव्हती, संपूर्ण मॅच होती. श्रीची विकेट म्हणजे मॅच आहे आणि ती जर विकेट घेतली गेली असती तर मला असं वाटतंय सावी वॉरियर्स हा संघ शंभर टक्के मात्र विजयाच्या दिशेने मार्गस्थ होऊ शकला असता. आपण म्हणतात ना, जे बहादूर खेळाडू महत्वाचे आहे. फायनलचा डे आहे. क्लास बॉल टाकलाय, याला म्हणतात स्ट्रॅटेजी. गेम प्लॅन नुसार ऑफ स्टंपच्या खूप बाहेर बॉल सर्वेस टाकतोय. हा गेम प्लॅन बनवलाय, हा स्ट्रॅटेजी बनवली आहे. कारण स्ट्रॉंग एरिया कुठे श्रीचा? इथे जर पाहायला गेलं याही वेळेला ऑफ स्टंपच्या बाहेरच्या बॉलला घसीटलाय, स्ट्रेट खेळलंय, चार रन्स मिळत आहेत. कारण स्ट्रॉंग एरिया अगदी यॉर्कर लेंथ आणि अगदी सरळ बॉल गुड ऑफ लेंथचे एका मिडल स्टंप वरतीच जाऊन. त्याचबरोबर जर पाहिला गेला तर येणारा पुढचा बॉल संकट आणू शकेल का? श्रीला थांबवण्यासाठी टप्पा चांगला टाकावा लागेल. याही वेळेला प्युअर क्लासिकल स्ट्रोक आलाय सर्वेशला. आता नक्कीच कुठेतरी आपण मागचा बॉल बघितला, ऑफस्टंपच्या बाहेरचा तो चेंडू मात्र ठेवणं गरजेचं आहे. तिथे खेळणं कठीण चाललंय श्रीला. याही वेळेला पुन्हा एकदा आपण म्हणतो ना, विचार बदलावे लागतील. हो, सोच को बदलो तो सितारे बदल जाएंगे, वो नजर को बदलो नजारे बदल जाएंगे भाई. वो कश्तियां बदलने की जरूरत नहीं है मेरे दोस्तों. खाली काय आउट आहे, सिंगल आहे की करावी लागेल. जो बॉल मागचा आपण पाहिलाय, अगदी तशाच प्रकारची बॉलिंग अपेक्षित राहील. यावेळेसचा बॉल देखील सुरेख टाकलाय. एक सिंगल मिळेल. बॅक टू बॅक दोन चांगले चेंडू टाकलेत. सुपर. कोळका थर्टी सेवन, सदतीस झालेत. बाराला अडतीस पाहिजेत आणि इथे पुन्हा एकदा रन्स मात्र मिळतील का? येस, ऍब्सोल्युटली दोन रन्स मिळतील, कारण इथे रिस्क घेणं गरजेचं होतं. रिस्क नाही तो इश्क नाही.
काय बोलून फायदा नाही, लवकर रांडायचो आता दुसरं वडतो. आणा घाबरलोय. नाही रे, मी दुसरीकडे.
या बॉलला देखील अगदी सुरेख फटका खेळलाय. चार रन्स मिळत आहेत. तुम्ही फक्त चेंडू टाका, त्याचा नतीजा एकच दिसतोय. श्री आक्रमण करताना दिसलाय. चांगलीच बॅटिंग करतोय.
पहिला बॉलला त्यांना वाटत होतो बापा हे दुसरे
हवा खाली दुसऱ्या पायरीवर.
अजून देखील रन्स पाहिजेत. एक्स्ट्राज, एक्स्ट्राज. क्रिकेटचा नियम क्रमांक पंचवीसचं उल्लंघन. एक्स्ट्राज टाकलेत, हे थांबवावे लागतील. त्या चुका थांबवाव्या लागतील. नो बॉल दिलाय. एक तर नो बॉल मिळालाय आता. हा देखील बॉल चांगला, व्हाईट प्लस वन, एक्स्ट्राज मिळतील.
कसं काय?
आणि इथे जर पाहायला गेलं तर एकंदरीत कालच्या दिवसामध्ये काय घडलं होतं, एक अशी सिच्युएशन होती, सर्वेश कडून दोन ओव्हर टाकल्या जात होत्या आणि त्याच्यानंतर पहिल्या ओव्हरमध्ये आक्रमण केलं होतं, एकवीस खर्च करत असताना देखील सर्वेशला दुसरं षटक वैभवकडे दिलंय. सो याच गोष्टीचं कुठेतरी आपण जर पाहायला गेलं प्रतिस्पर्धी संघाला ऍडव्हान्टेज मिळालाय आणि अगदी जो श्री आहे या गोलंदाजाला चांगला खेळलाय. डिफेन्स केलाय, धावचीची संधी बनणार का? अंपायरचं डिसिजन काय असेल? So no doubt fifty six झाले तर जिंकण्यासाठी अजून देखील एकोणीस रन्स पाहिजे सहा मध्ये. सहा एकोणीस, सहा बॉल एकोणीस. कंपल्सरी चेसचा फॉर्म्युला राहिलाय. सहा मध्ये एकोणीस धावांची आवश्यकता.
ए बापू,
रसिक प्रेक्षकांच्या नक्कीच या ठिकाणी बघा गर्दी वाढत चालली आहे. ही संपूर्ण स्पर्धा आपण पाहायला गेलं तर लखडतरवाडी चॅम्पियन लीग दोन हजार पंचवीस सीझन टू पर्व दोन दि ग्रेट चॅलेंजर्स क्रिकेट क्लब आयोजित ही संपूर्ण स्पर्धा आपण पाहत आहे. सहा एकोणीस पाहिजेत, स्ट्रॅटेजी बनवावी लागेल. राजला जर बॉलिंग देत आहे तर कुठेतरी जो वीक एरिया असेल जिथे स्त्रीला खेळणं कठीण जाते त्या ठिकाणी बॉलिंग करावी लागेल. राजला सुरुवात मात्र या ठिकाणी आपण पाहायला गेलं तर व्हाईट बॉल न केली आहे. सहा अठरा, नो बॉल दिलाय. चेंडू तर चांगला टाकला होता परंतु इथे आपण पाहायला गेलं तर नो बॉल. सहा बॉल सतरा पाहिजेत. या चेंडूवरती पुन्हा एकदा अगदी दणदणीत स्ट्रोक आलाय. श्रीनं अगदी खऱ्या अर्थाने या मॅच मध्ये धुमाकूळ घातलाय. एकच मॅच नाहीये, प्रत्येक मॅच मध्ये खेळलाय श्री, फक्त गोलंदाजांचा धुवा उडवतोय. हा चेंडू फसलाय. इथे मॅचचं मोमेंटम शिफ्ट झालंय. आता तीन बॉल.
तीन बॉल तेरा रन्स पाहिजे. कंपल्सरी चेसचा फॉर्म्युला आहे. आता तीन तेरा मात्र गुणाचे वाजतील. तीन तेराची आवश्यकता. एक चांगला बॉल बॅट बॉलिंग करणाऱ्या टीमला. इथे मात्र जर पाहायला गेलं तर काय घडले? एक रन्स आहे. हे रन्स आहे का जावेद? रन आहे. दोन बॉल, आता बारा रन्स पाहिजेत. आणि इथे मात्र आपण पाहायला गेलं तर मॅच मध्ये पुनरागमन सावी वॉरियर्स या टीमनं. काय मॅच रंगली! जो सामना घेऊन आला तो सामना कुठेतरी हातामधून निसटून गेलाय. सुपर बॅटिंग, परंतु मॅच जिंकले. जिंकणाऱ्यांपेक्षा चर्चा या ठिकाणी आपण पाहायला गेलं तर हरणाऱ्या श्री संकुलकरची केली जाईल. What effort.